नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मुंबईचं वातावरण महाविकास आघाडीसाठी अनुकूल असल्याचा दावा संजय राऊत यांनी केला आहे. तर महायुतीसाठी लोकसभेसारखेच आव्हान कायम असल्याचे ते म्हणाले. पण सूत्रांच्या माहितीनुसार मुंबईत जागा वाटपावरून काँग्रेसमध्ये अस्वस्थता आहे. मुंबईतील छत्तीस विधानसभा जागांवरून पेच निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर udhhav thackeray गट आणि शरद पवार यांच्याकडील जागांचे गणित पाहता काँग्रेस आक्रमक होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार शिवसेना उद्धव ठाकरे गटाने मुंबईतील छत्तीस विधानसभा मतदारसंघा विधानसभा जागांपैकी एकवीस जागांवर निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. तर शरद पवार गटात सात जागांसाठी आग्रही आहे. या सर्व कवायतीत काँग्रेसच्या वाट्याला अवघ्या आठ जागा उरत आहेत. त्यामुळे काँग्रेसमध्ये नाराजीचा सूर वाढला आहे. नवभारत टाइम्सने दिलेल्या वृत्तानुसार शरद पवार गट मुंबईतील अंधेरी वेस्ट, सर्वेवा कुर्ला, अणुशक्ती नगर, दहसी दहिसर, घाटकोपर पूर्व आणि घाटकोपर पश्चिम या जागांची मागणी करत आहे. तर आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे ऐंशी पेक्षा अधिक जागा मिळतील असा दावा काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी गुरुवारी बारा सप्टेंबर रोजी केला. महा महाविकास आघाडीत राज्यातील एकशे पंचवीस जागांवर सहमती झाल्याचा दावा त्यांनी केला. तर इतर जागांवर चर्चा सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली. महाराष्ट्रात महाविकास आघाडीतील काँग्रेस, उद्धव ठाकरे गट, शरद पवार गट यांनी लोकसभेप्रमाणे विधानसभेत चमत्कार करण्यासाठी चंग बांधला आहे. दरम्यान नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेत संजय राऊत यांनी मुंबईत विधान महाविकास आघाडीत मजबूत स्थिती आहे असा दावा केला आहे. तर मुंबईत महायुतीसाठी आव्हान उभं राहिलं असे ते म्हणाले. त्यांनी महाविकास आघाडीतील जागा वाटपासंबंधी कोणतीही वक्तव्य केलेली नाहीत, पण महाविकास आघाडीत एकशे पंचवीस जागांवर सहमती झाल्याचा दावा करण्यात येत आहे. तर महायुतीसाठी कोणतीही जागा अजिंक्य नाही असे संजय राऊत यांनी स्पष्ट केले. तर महाविकास आघाडी विजयासाठी मेहनत घेणार असल्याचे सांगितले जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.